छत्रपती sambhajinagar शहरातील काळा गणपती परिसरात भीषण अपघात. छत्रपती sambhajinagar शहरातील काळा गणपती परिसरात आज सकाळी भीषण अपघात झाला. एका चारचाकी वाहनानं तब्बल 6 जणांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये एकाचा अंत झालाय तर अन्य 5 जणांवर शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जमदाडे असं मृत व्यक्तीचं नाव असल्याची शक्यता वर्तवली जाते. 3 जखमींना मिनी घाटीत दाखल करण्यात आलं तर त्यातील एक व्यक्ती हा मृत झालाय. इतर 2 जणांना मोठ्या घाटीत नेण्यात आलंय तर 3 जणांना MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
पुढून या, थोडंसं पुढून या तुम्ही, किंवा मी इकडे सरकतो, या इकडे.
सर, नेमकं काय प्रकरण आहे आणि या अपघातामध्ये कोणी डेथ आहे?
सकाळी साधारण 9 वाजेच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की या ठिकाणी काळा गणपती जो आहे या ठिकाणी एक लाल कलरच्या स्विफ्टने, तिचा नंबर MH 20 HH 07 46 आहे. त्या कारनी जे ते दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळी जे चालत होते, अशा एकूण 6 जणांना त्या कारनी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही PI Kalyankar साहेब आणि आम्ही CCTV footage त्या ठिकाणी तपासले, त्यामध्ये 6 जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथमदर्शनी. त्यापैकी 3 जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि 3 जण जे आहेत ते MGM या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे सध्या. आता आम्ही त्याच ठिकाणी जात आहोत आणि जी तिथली पुढची जी काय माहिती असेल ते आपल्याला कळवू आम्ही. धन्यवाद. नाही, आता आम्ही तिथे जाऊन खात्री करतो. आधी आम्हाला ऑफिशियली आम्ही तिथे अजून व्हेरीफाय केलेलं नाहीये.
चालक आहे त्याचं काही? चालक कोण होता?
आता आमची टीम शोधते आता त्यांना.
अजून ताब्यात नाही का चालक?
आता जस्ट आता आमची टीम गेली आहे, बघू.
समोरच होतो मी. पाहता पाहता त्या फुलावाली त्या त्या गणपतीच्या मंदिरावर ते उडाले, इकडे 2-4 माणसं पण उडाले. हा, असे 5-6 जण त्यांनी उडून दिले.
काय म्हणजे तुम्ही काय केलं त्यांना? तो जो चालक होता तो कुठे गेला?
चालत गेला म्हणजे चालक होता तो त्या लोकांनी बाहेर काढलं होतं त्याला, पण ते इकडे सिरियस लोक असल्यामुळं तो कोणीकडे गेला, इकडे चालत गेला असेल तो कोणीकडे.
मुलगा होता, माणूस
मुलगा होता, मुलगा 30 वर्षाचा मुलगा होता.
किती लोक जखमी झाले?
सहा जण दिसले होते मला.
तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा कसं होतं? एकदम भीषण होतं का ते?
एकदम भीषण होतं, पाहण्यासारखं होतं.
किती वाजता घडलंय?
हा, पाऊण घंट्यापूर्वी घडलं.
Loknayak news.